बम बोला बम बोला बम बोला.
सारे जग का है वो रखवाला, सारे जग का है वो रखवाला, मेरा भोला है जग से निराला. बम बोला बम बोला बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला बोला बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला.
टाळी टाळी. पहा, एक चोर आहे, त्याला चोरी करायची आहे, काहीतरी मौल्यवान किमतीची वस्तू शोधतोय, गावामध्ये घुसलाय, प्रत्येक ठिकाणी पाहावं काही मौल्यवान वस्तू सापडतीये का. या चोरानं सगळीकडे फिरावं, कुणाचा तरी मोबाईल उचलावा, मोबाईल उचलतोय, कुणाची तरी बॉटल, कुणाचं तरी छोट लेकरू उचलून घेऊन पळावं. चोर आहे, गावामध्ये फिरतोय, आजूबाजून पाहावं, अगदी सगळीकडे वळून पाहावं, काही सापडतंय का, काही मिळतंय का. सगळी सगळीकडे फिरावं, कुणाकडे सोनं नाणं आहे का, कुणाकडे काही मौल्यवान वस्तू आहे का. सगळीकडे फिरतोय, पाहतोय. आणि तेवढ्यात या चोरानं पाहिलं की अरे समोर एक मंदिर दिसतंय, या मंदिरामध्ये नक्की काहीतरी सोनं नाणं काहीतरी आपल्याला सापडणार. अगोदर डोक्याला हात लावत होता, काही सापडतंय का नाही विचार करत होता, निराश होऊन जायचा, अरे काहीच दिसत नाही, असलं कसलं हे गाव आहे, या गावामध्ये काहीच मौल्यवान वस्तू दिसत नाही. आणि जेव्हा मंदिर पाहिलं प्रसन्न झाला, हसायला लागला, अरे या मंदिरात सोनं नाणं काहीतरी सापडेल. आणि हसत हसत मंदिराकडे निघाला. तेवढ्यात लक्षात आलं, अरे आपण तर चोरी करायला चाललोय, कोणी जर पाहिलं, कोणी जर आपल्याला पकडलं तर अनर्थ होऊन जाईल. लपत लपत आपण जाऊ, कोणी आहे का, कोणी पाहतंय का. आजूबाजून पाहत मंदिराच्या वरच्या दिशेनं पाहतो चोर.
त्या शिखरावरती वगैरे कोणी बसलेलं आहे का? हळूहळू मंदिरात घुसावं, मंदिरात यावं. मंदिरामध्ये चोर आला. अरे मंदिरामध्ये तर एक दगडाचं शिवलिंग दिसतंय. इथं सोनंही नाही, चांदीही नाही, साधं लोखंड सुद्धा दिसत नाहीये. फसलोत आपण. अरे या मंदिरात तर दगड सोडून दुसरं काहीच दिसत नाही. करावं काय? आजूबाजून कुठे काही दिसतंय का? पुन्हा पाहायला लागला. काळजीत आहे, चिंतेत आहे. अरे एवढं फिरलो पण काहीच हाताला लागलं नाही, काहीच सापडलं नाही. या मंदिरात येण्यापेक्षा जर एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरात घुसलो असतो तर अनेक प्रकारचं धन, काहीही मौल्यवान वस्तू मिळाली असते. उगाच या मंदिरात आलो, तरी सुद्धा काही थोडंफार सापडतंय का पाहू म्हणून आजूबाजून फिरावं, आजूबाजून पाहावं. एक चोर खड़ा शिव मंदिर में,
एक चोर खड़ा शिव मंदिर में,
पाप था उसके अंदर में,
पाप था उसके अंदर में,
घंटा आया उसे नजर जो था शिव जी के ऊपर,
घंटा आया उसे नजर जो था शिव जी के ऊपर,
लेकिन था काफी ऊंचा, उस तक वो कैसे पहुंचा, कैसा लालच ने चक्कर में डाला, मेरा भोला है जग से निराला. बम बोला बम बोला बम बोला,
बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला.
टाळी टाळी वाजवायची सर्व. मागच्या माता वर्ग एक टाळी. जय भोलेनाथ.
हा चोर मंदिरामध्ये तर आलाय, काही सापडत नाहीये, दिसत नाही. आजूबाजूला फिरून सगळीकडे पाहिलं आणि अचानक लक्ष गेलं ते शिव मंदिरामध्ये जी शिवपिंड होती त्या शिवपिंडीच्या वरती असलेल्या घंटेकडं. ती घंटा दिसली, प्रसन्न झाला. अरे एवढी वजनदार मोठी घंटा समोर आहे आणि मी आजूबाजूला पाहतोय. आपण एक काम करू, ही घंटाच काढून घेऊन जाऊ, दुसरं काही मिळत नाही ना, ही घंटा विकून बरंच काही धन आपल्याला मिळेल. घंटाच काढून नेऊ विचार केला. समोर गेला, घंटेला हात लावायचा प्रयत्न करणार, पण अरे ही घंटा तर पिंडीच्या वरती आहे आणि वजनही भरपूर आहे, जड आहे. या घंटेच्या वजनापेक्षा कमी वजन माझं आहे आणि मला या घंटेचं वजन कसं पेलावणार? पुन्हा नाराज झाला. अरे आता काय करू? नाराज झालाय, चिंताग्रस्त आहे. आणि तेवढ्यात या चोराच्या उपाय लक्षात आला. उपाय समझ जब आता है,
उपाय समझ जब आता है,
चोर खड़ा मुस्काता है,
चोर खड़ा मुस्काता है,
शिव मूरत पर वो चढ़कर हाथ लगाया घंटे पर,
शिव मूरत पर वो चढ़कर हाथ लगाया घंटे पर,
घंटा घन घन बोल उठा, चोर का मनवा डोल उठा, वहां प्रगट हुआ डमरू वाला, मेरा भोला है जग से निराला. बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला.
सारे जग का है वो रखवाला, सारे जग का है वो रखवाला, मेरा भोला है जग से निराला. बम बोला बम बोला बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला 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 बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला.
जय हो जय हो ताई.
भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी प्रगट झाले का? काय केलं या चोरानं? तर पहा, घंटा काढण्यासाठी यानं शिवपिंडीवरती पाय टाकला. शिवपिंडीवरती पाय टाकला होता ना घंटेला हात लावला होता. माझ्या भोळ्या महादेवाला वाटलं रे या भक्तानं त्याचा देहच मला अर्पण केला आणि म्हणून भगवान भोलेनाथ प्रगट झाले. भोलेनाथ प्रगट झाले आणि भोलेनाथांनी या आपल्या भक्ताला सांगावं, मांग मांग भोले शंकर,
मांग मांग भोले शंकर,
ले ले तू मन चाहावर,
ले ले तू मन चाहावर.
चोर खड़ा कापे थर थर, देख रहा है इधर उधर,
चोर खड़ा कापे थर थर, देख रहा इधर उधर.
मैं तो चोर उचक्का हूँ, झूठा कपटी पक्का हूँ, बाबा सचमुच है तू भोला भाला, मेरा भोला है जग से निराला. बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला,
सारे जग का है वो रखवाला, सारे जग का है वो रखवाला, हाँ मेरा
भोला है जग से निराला.
बोला बम बोला बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला.
जय हो, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. ताई पहा, भगवान भोलेनाथ प्रगट झाले आणि म्हणतात, भक्ता अरे माग तुला काय मागायचंय? त्या भक्तानं थरथर कापावं, थरथर कापतोय, कोपऱ्यात बसलेला आहे, घाबरलाय, अरे भोलेनाथ आता मला शिक्षा करणार, मी चोरी करण्यासाठी आलो. पण भोलेनाथ म्हणतात माग काय मागायचंय? चोरानं सांगावं, प्रभू मी तर चोर आहे, मी कपटी आहे, चोरी करण्यासाठी इथं आलो. देवानं सांगावं, अरे तू चोर नाहीस, तू कोणी कपटी नाहीस, तू लबाड नाहीस. ऐक, मला अनेक भक्त कोणी बेलपत्र वाहत, कोणी चंदन लावत, कोणी भस्म लावत, कोणी मेवा मोदक वाहत, पण तू तर स्वतःचा देहच मला अर्पण केलास.
कोई मेवा मोदक लाता है,
कोई मेवा मोदक लाता है,
कोई चंदन मुझ पे चढ़ाता है,
कोई चंदन मुझ पे चढ़ाता है,
पर तूने तो अपना तन कर दिया मुझको अर्पण,
पर तूने तो अपना तन कर दिया मुझको अर्पण।
भक्त है मेरा चोर नहीं, तेरे जैसा और नहीं, झट बोले यूं दीन दयाला, मेरा भोला है जग से निराला। बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला बम बोला, सारे जग का है वो रखवाला,
सारे जग का है वो रखवाला,
मेरा भोला है जग से निराला। बम बोला बम बोला बम बोला उमापती महादेव की हर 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 हर. आपल्या चोरासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा बरं. सुंदर असं चोराचं पात्र निभावलं आमच्या श्रुतीताई आणि त्यानंतर भगवान भोलेनाथांचं पात्र निभावलंय. अशी तुमचीच गावची महाभाग्यवान कन्या आहे. भोलेनाथांचं पात्र अगदी त्यांना निभाव त्यांनी निभावलं, हे सुद्धा पुण्याचं लक्षण आहे. पहा, भाग्याचं लक्षण आहे. टाळी वाजवा, सर्वांसाठी टाळी वाजवा. या ठिकाणी आपण उदाहरणाच्या माध्यमातून भगवान भोलेनाथांचा भोळेपणा पाहिला आणि आता यानंतर आपल्याला आरतीची तयारी करायची आहे. सर्वांनी उठून उभं राहायचंय, आरतीची तयारी करायची आहे.